बघा मित्रांनो, आणखीन एक कोत आली. चला इथे चार.
लय मोठा.
जबरदस्त साईज आहे कोतीची, समुद्रातील सोनं, 24 कॅरेटचे. मस्त साईजचा रावस भेटलाय, जबरदस्त. बघा मित्रांनो, बघा मस्त, अजून जिवंतच आहे कोती. इकडे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मासेमारीचा दुसरा दिवस आहे, वेगळ्या ठिकाणी आणि वेगळी मासेमारी आज आपण करणार आहोत. काल पहिल्या दिवसात आपण सुरमईची मासेमारी केली आणि आज दुसरा दिवस लोकेशन आपण चेंज केलं आहे आणि दुसऱ्या लोकेशनवरती आपण कोत म्हणजे कोतील माशाची मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. जाळी तीच असणार आहे, दबंगची जाळी, पण ही जाळी आपण समुद्राच्या तळाच्या एकदम जवळ सोडणार आहोत, म्हणजे याच्यामध्ये खालच्या पाण्यामध्ये पोहणारे मासे अडकतील. आता जाळी टाकायला सुरुवात केली आहे. बघा जाळीची हाईट बघा किती आहे, आपल्या माथ्यापेक्षा उंच. इथून जाळीची वरची बाजू वैली टाकली जाते.
चल जा रे. डोरा फेंका पहले, डोरा चांगला फेंका.
मित्रांनो, समोरून जी बाजू जाते ती हेडची बाजू आहे, वजन.
आपल्याला अर्धीच जाळी टाकायची आहे, कारण इथे भर आहे, म्हणजे आपली जाळं अडकू शकतात जमिनीखाली, म्हणून इथे अर्धी जाळं टाकायची आहे. मित्रांनो ही बघा केबिन आहे, वरची केबिन, इथूनच सर्व बोटीची ऑपरेटिंग होते. नाही नाही, चला मित्रांनो, जाळीचा शेवट होत आलेला आहे. इथून आपल्याला जाळी वेगळी करायची आहे, म्हणजे अर्धीच जाळी आपण पाण्यामध्ये टाकणार आहोत. बघा झेंडा टाकला. आता जाळी उचलताना आपण याच झेंड्यावरून स्टार्टिंग पॉईंट करू आणि त्या बाकीच्या उरलेल्या जाळ्यान अर्धी जाळी बोटीमध्ये, अर्धी पाण्यामध्ये. मित्रांनो जाळी टाकून झाल्यात आणि आता जेवायची वेळ झाली, म्हणजे दुपारचं जेवण, कुपा मासा आणि फलय मासा.
हा, जेवायला या.
चला या,
कंपनी गाय जेवायला या.
आता केबिन मध्ये आहोत, इथेच आपण जेवतो आणि झोपायची जागा आहे, एकदम मोठी जागा आहे, 5 लोक आरामात इथे राहू शकतात. आता फटाफट जेवून घेऊ, थोडा वेळ विश्रांती करायची आणि पुन्हा जाळी खेचायला सुरुवात करायची.
मित्रांनो, दुसऱ्या दिवसाची कोत मासेमारीची जाळी आता उचलायला सुरुवात केली. पहिली पालवणी टाकली होती, त्याच्यामध्ये एकही कोत लागली नाही, म्हणजे पूर्ण जाळी रिकामी खेचली, त्याच्यामुळे लगेच ती जाळी पुन्हा टाकली. बघूया आज जाळीमध्ये आपल्याला काय काय भेटते ते. ही स्पेशली म्हणजे कोत मासेमारीसाठी जाळी टाकली. याच्यामध्ये जे समुद्राच्या तळाचे मासे पोहतात ते अडकतील, कारण आपण जाळी खोल पाण्यामध्ये सोडलेली आहे, बांधी डील ठेवली आहे. बघा जाळी खेचल्या खेचल्या लगेच मांडायला घेतात. म्हणजे पहिल्या दिवशी जी प्रोसेस होती सेम तीच प्रोसेस असणार आहे, पण मासे लागले तर वेगळे लागतील, म्हणजे कोत, रावस असे मासे लागू शकतात. जाळी उचलताना किंवा टाकताना म्हणा बोटीची स्टेअरिंग एक दिशेमध्ये ठेवावी लागते, जाळीच्या सरळ दिशेमध्ये ठेवावी लागते, जेणेकरून जाळी उचलताना हातावरती जास्त प्रेशर येणार नाही, हाताला जास्ती ताकद लावायची गरज लागणार नाही. हां मित्रांनो बघा एक रावस लागला, रावस. आणि बघा समोर एक पापलेट आलाय.
चाकू में काटना है यार।
बघा एक दबंगच्या जाळीमध्ये पापलेट सुद्धा भेटलाय, मोठ्या साईजचा पापलेट, मस्त साईजचा रावस भेटलाय, जबरदस्त. बघा मित्रांनो एक कोत अजून आली. ए रुक रुक, ए आता बघा मित्रांनो समुद्रातील सोने कोत मासा आणि एक पापलेट पण लागला पुढे. बघा पापलेट पण आला. ठीक आहे, पापलेट दिखा इधर. जाळीतून मासा निघाला होता आणि तो पकडण्यासाठी एका माणसाने पाण्यात उडी घेतली.
उधर से उसको दोरी डालो बस.
लाला चला बे
मुंह फंस गया देख.
मुड़ी के दिल का।
बघा मोठी कोत भेटली. बघा मित्रांनो, पाण्यामधून जाळी कशा प्रकारे बोटीमध्ये येते. समोर जाळी आहे आणि ती बूम वरून बोटीमध्ये खेचली जाते. बघा मित्रांनो, एक शिंगाली लागली, शिंगाली. नीचे रख के निकाल, नीचे रख के निकाल, हाथ में लगेगा. नीचे रख जमीन पे. या जाळीमध्ये मिक्स मासे येतात, म्हणजे शिंगाली, कोत, शिंगाली, रामस, दाडा या प्रकारचे मासे आपल्याला येऊ शकतात. जिवंतच आहे शिंगाली. बघा मित्रांनो, आणखीन एक कोत आली. बघा मित्रांनो, आणखीन एक कोत आलेले आहे, जिवंत आहे एकदम. बघा सोन्याचा मासा, जिवंत आहे एकदम कोत.
दोनों हाथ ऐसा ऐसा ऐसा. बघा मित्रांनो, या साईजच्या कोती आहेत, जबरदस्त, एकदम सोन्यासारखी चमकते. आतापर्यंत 4 भेटले.
बकरा शिंदे बकरा इथं आज मोठा आहे पार्टनर.
बघा मित्रांनो, आणखीन एक कोत आलेली आहे. मुंची चार आहे,
लय मोठा.
चार.
लय मोठा.
ऐसे दिखा, हे काटा लगेगा, ऐसा ऐसा घुमा घुमा, ऐसा पकड ऐसा.
बटन का फोटो निकाल थोड़ा.
बघा मित्रांनो, जबरदस्त साईज आहे कोतीची, समुद्रातील सोनं, 24 कॅरेटचे. बघा मित्रांनो, बघा मस्त, अजून जिवंतच आहे कोती. असं बघा मस्त कोतील आहे. आतापर्यंत आपल्याला 15 ते 20 कोतील भेटले जालीमधून. बस इधर दिखा, इधर दिखा ऊपर. हे बघा मित्रांनो, आपल्या दुसऱ्या दिवसाचे मासे, कोतील मासे. पहिल्या दिवशी आपण सुरमई मासेमारी केली आणि दुसऱ्या दिवसात आपण कोतीलची मासेमारी केली. कोतील चांगली भेटली आहेत, 20-25 कोतील असतील टोटल.
मोठ्या साईजचा रावस आणि पापलेट भेटला होता एक. तर हे आपले आजचे मासे आहेत, ते स्टोअर करायचे आहेत.
हो एव्हरेस्ट बरीला पाणी
बस बस बस.
हो तुला काय तर राहते आता बिचार काही जावं झालं तू की तू कोणशील मी तर
मित्रांनो, आता मासे बर्फामध्ये स्टोअर करायचे आहेत. आपल्याला जेवढे कोतील भेटले आहेत ते सर्व आता बर्फामध्ये आपल्याला स्टोअर करायचे आहे. एका खणामध्ये बर्फ आहे, बर्फाने भरून खण आहे आणि दुसरा खण एकदम रिकामे आहे. त्याच्या तळाला म्हणजे खणाच्या एकदम सुरुवातीला आपण खूप सारा बर्फ टाकू, त्याच्यानंतर सर्व कोतील मासे व्यवस्थित मांडून घेऊ आणि पुन्हा त्याच्यावरून खूप बर्फ टाकू. म्हणजे हे मासे 8-10 दिवस एकदम ताजे राहू शकतात. बर्फ टाकून झालाय, आता एक एक कोतील मासा आपण खणामध्ये मांडून घेऊ. बर्फ चांगला लावला की मासे 10 दिवसपर्यंत आरामात राहू शकतात. पण आपली बोट एवढे दिवस नाही थांबणार, त्याच्या अगोदरच आपण घरी जाणार. जर मासे चांगले भेटले तर आपल्याला लवकर घरी जावं लागेल. मासे आता टाकून झाल्यात आणि पुन्हा वरून बर्फ टाकायचा घेतलाय आणि हे सर्व मासे बर्फामध्ये एकदम आपल्याला झाकून घ्यायचे आहेत, म्हणजे ते जास्त वेळ थंड राहतील आणि खराब होणार नाही.
मित्रांनो, आज मासेमारीचा दुसरा दिवस होता. आज आपण कोतील मासेमारी केली आणि चांगले मासेसुद्धा आज भेटले. मित्रांनो, तुम्हाला आजची कोतील मासेमारी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.